ज्याप्रमाणे तुला पाहून बहुत लोक चकित झाले. त्याचा चेहरा मनुष्याच्या चेहऱ्यासारखा नव्हता, त्याचे स्वरूप मनुष्य जातीच्या स्वरूपासारखे नव्हते, इतका तो विरूप झाला होता. काय म्हटलं आहे इथं? त्याचा चेहरा विरूप झाला होता, विद्रूप झाला होता. का विद्रूप झाला होता? कारण येशू ख्रिस्त जो आहे तो दुहेरी शिक्षेतून गेला. दुहेरी शिक्षा म्हणजे काय? आता कुठलाही जो क्रिमिनल होता त्याला एकच शिक्षा देत असे. एक तर त्याला फटके मारले जात असे किंवा त्याला वधस्तंभावर खिळले जात असत. पण येशू ख्रिस्ताला फटके पण मारले आणि येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर पण खिळले. अशा दुहेरी शिक्षेतून येशू ख्रिस्त गेलेला होता. प्रियांनो, आपण काय म्हणतो? येशू ख्रिस्ताला जे आहे 39 फटके मारले, कारण जो यहुदांचा जो आहे तो त्यामध्ये एक नियम होता की 40 फटके मारायचे. जर एकाला मारायचं झालं तर 40 फटके मारायचे, पण जर जिवंत सोडायचे तर 39 फटके मारायचे. पण प्रियानो, येशू ख्रिस्ताला जो शिक्षा जी आहे ती रोमनचा जो नियम होता त्याच्या अनुसार झालेली आहे आणि त्यामध्ये असं काही बंधन नव्हतं. 39 फटके मारायचे, 40 फटके, असे काही बंधन नव्हतं. किती पण ते फटके मारायचे. म्हणून येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी खूप फटके खाल्ले. आता जे तो चाबूक होता, तो चाबूक जो होता त्यामध्ये काय होतं? तीक्ष्ण लाकडं होती, तीक्ष्ण हाडं होती, तीक्ष्ण काचेचे वस्तू होत्या. आणि जेव्हा ते चाबूक मारायचे तर ते जे आपलं शरीराचं जे मांस आहे ते मांस त्यामध्ये ते रुतून जायचं आणि जोरात उडून काढायचे आणि सगळं मांस बाहेर यायचं. असे येशू ख्रिस्तानी एक फटके नाहीये, अनेक फटके खाल्ले. एका सैनिकाकडून नाही, पुष्कळ सैनिकाकडून. आणि म्हणून जे आहेत त्याचा चेहरा, त्याचं शरीर हे विद्रूप झालं होतं.